डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सतत संघर्ष केलाय, मात्र त्यांनी कधी हिंसक मार्ग अवलंबला नाही. नक्षलवाद्यांचा बिमोड व्हायला पाहिजे आणि त्यांना मदत करणाऱ्यांनाही शिक्षा झाली पाहिजे. त्यामुळे जनसुरक्षा कायद्याचे आपण समर्थन करत असल्याची माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी पत्रकार परिषदेत दिली. सांगली येथील ज्येष्ठ नेते नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या जयंतीनिमित्त आले, त्यावेळी ते माध्यमांशी बोलत होते.
नक्षलवादी असणाऱ्या लोकांच्या ॲक्टिव्हिटीजला पाठिंबा देण्याचं लिखाण करणं, अशी पुस्तकं काढणं, विद्रोही कविता, विद्रोही कथा, कवि विद्रोही कथा, कादंबरी किंवा लेखन जे आहे ते लेखन करायला हरकत नाही, पण नक्षलवादी ॲक्टिव्हिटीजला, त्यांच्या मार्गाला पाठिंबा देण्याची भूमिका ही अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं आम्ही सुद्धा पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये आम्ही काम केलेलं आहे, आम्ही संघर्ष केलेला आहे आणि परंतु मागून वार करण्याची पद्धती ही नक्षलवादी पद्धती आहे. समोरून वार करायचा असेल तर समोरून आम्ही वैचारिक वार जो आहे तो आम्हाला करण्याचा अधिकार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आम्ही पॅन्थरच्या काळात आम्हाला कोणी नक्षलवादी म्हटलं नाही. त्यामुळं नक्षलवाद्यांनी आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे, नक्षलवाद सोडून त्यांनी आंबेडकरवाद स्वीकारला पाहिजे आणि मेन स्ट्रीममध्ये येऊन त्यांना वाटतंय की आम्हाला काहीतरी समाजासाठी करायचं आहे तर त्यांनी सत्तेवर यावं, त्यांनी लोकांना कन्व्हिन्स करावं. त्यामुळं तर हे कुठं थांब म्हणून जनसुरक्षा कायद्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, पण त्याच्यामध्ये कोणावर अन्याय होऊ नये, जाणीवपूर्वक त्यांना नक्षलवादी ठरवू नये, असं आमचं या संबंधातलं म्हणणं आहे.